ऑनलाईन व्यवहार, सायबर गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. तसंच सायबर गुन्हेगारीला बळी पडणाऱ्या लोकांची संख्याही खूप मोठी आहे. यावर्षी ऑगस्टपर्यंत सायबर गुन्ह्यांची संख्या 471 इतकी आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदाही गुन्ह्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे ठाणे पोलिसांसमोर गुन्हेगारांचं आव्हान कायम आहे. आता बहुतांश व्यवहार हे ऑनलाईन, UPI, phone पेसारख्या माध्यमातून होत आहेत. त्यामुळे फसवणुकीच्या तक्रारींची संख्या वाढते आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा 8 महिन्यातच 2000पेक्षा अधिक तक्रारीत वाढ झाल्याचं चित्र आहे. 2023मध्ये सायबर तक्रारीचं प्रमाण 16,000च्या आसपास होतं. मात्र यंदा सायबर तक्रारींची संख्या 18,000च्या पार गेल्याची माहिती आहे. कोरोनानंतर सायबर गुन्ह्यांची टक्केवारी 95% एवढी आहे. कोरोना काळानंतर ऑनलाईन पेमेंट पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. सर्वसामान्य माणसापासून सगळेच ऑनलाईन देवाणघेवाणीचा आर्थिक व्यवहार करू लागले. त्यामुळे सायबर गुन्हेगारांचं फावलं आहे. ठाणे पोलिसांनी प्रत्येक पोलीस ठाण्यात सायबर विभागाची आता उभारणी केली आहे. त्यामुळे काही प्रमाणात सायबर गुन्हेगारांना चाप बसलाय. ठाणे पोलिसांची जनजागृती, सायबर गुन्हे आणि फसवणुकीच्या तक्रारी ही चिंतेची बाब होऊन बसली आहे. त्यातच आधुनिक व्यवहार प्रणालीच्या विविध प्रकारात सायबर गुन्हेगार भूलथापा मारून अनेकांची आर्थिक फसवणूक करतायत. त्यामुळे ऑनलाईन व्यवहाराबाबत काळजी घेणं आवश्यक असल्यानं ठाणे पोलिसांनी अगदी शालेय विद्यार्थ्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सायबर गुन्हेगारीबाबत जनजागृती सुरू केली आहे. अनेक शाळा, महाविद्यालयं, गृहसंकुलांमध्ये समुपदेशन करून सायबर गुन्हेगारांपासून सुरक्षित राहण्याच्या उपाययोजना समजावून सांगण्यात आल्या आहेत.